तर नमस्कार मित्रांनो, आणि आज आम्ही चाललो आहोत नदीवर पोहण्यासाठी.
जीवन
भाई कसा वाटता? खूप वर्षानं
मुन्ना बघ जरा.
फक्त भाव.
सुरंग मारायला आलो एवढ्या उंचावरून.
तर नमस्कार मित्रांनो, आणि आज आम्ही चाललो आहोत नदीवर पोहण्यासाठी.
जीवन
तर आमची सर्व गँग आज जमा झालेली आहे, कारण मे महिना आहे, लग्नाचे सीझन चालू आहेत. तर सगळेजण आपल्या गावी आलेले आहेत. तर आता आमच्या इथे आम्ही पहिल्यांदा पोहण्यासाठी एक करंडा म्हणून काढत आहोत, जिथे लोकांना पोहायला येत नाही त्याचा वापर करतात ते लोक.
पोहणार म्हणजे कॅमेरामॅनच पोहत नाही, बाकी सर्व पोहत आहेत.
आणि हा आमचा मुन्ना, तो त्याचा कॅमेरा पण त्याचाच आहे आणि चॅनल पण त्याचाच आहे. तर मी सुरुवात फक्त केलेली आहे. आणि आमचा रावल्याने काय काढलं आहे, करंडा काढलेला आहे.
तर कारण सांग मला. साबण
रावल्या होतो ना करंडा एवढं मोठं, बुडा गावचा नाही ना
करांडो दाखव मरे.
गाव ना काय
करंड घे.
करांडो करांडो म्हणजे केळीचा सूप.
हां, केळीचा खोड.
असं खोड हे पाण्यात बुडत नाही.
हां, हे खोड काय असतं माहिती आहे का, आपण जेव्हा पाण्यात हे तरंगतं आणि जर कोणाला पोहायला येत नसेल ना, याला पकडायचं असं, त्यामुळे ते ॲटोमॅटिक वरती तरंगणार आणि तो माणूस बुडणार नाही.
ए चला, ए लय झालं, चला घ्या आता पोरं.
नाना दाखव मध्ये, नाना शिकायला पिव पिव.
आणि नाना हे आमचे गुरु आहेत, हे आमचे गुरु आहेत, हे आम्हाला याने पोहायला शिकवलं आहे.
आता मात्र बरोबर बरोबर
तर आता आम्ही चाललो इथून, जरा आमची 5 मिनटावर चालत जावं लागेल. तिथून आमची नदी आहे. मुन्ना घे चल.
कोण आहे कोण?
बघू शकता तुम्ही किती झाडं उंच उंच आहे, थंड हवा आहे इथे, वातावरण एकदम भारी आहे.
जातो नाही ना
भैया
कदवा येते रे, लवकर या लवकर, बायको बुडलं तर काढू.
आता लवकर ये. तर आता थोड्याच वेळात नदी येणार आहे. हे आमचा भाटला आहे,
नदी नाही रे, कोण रे?
आम्ही त्याला कोण बोलतो, तुम्हाला समजणार नाही म्हणून मी नदी बोललो आहे, पण इथे आम्ही कोंड बोलतो. कोंड जरा खोलच असते कोंड ती, म्हणून आम्ही हे पोहण्यासाठी करंडा घेतलेला आहे.
तो पण फक्त कॅमेरामॅनसाठी.
हां, पहिले म्हणजे मलाच पोहायला येत नाही.
कॅमेरामॅन लहानपणापासून शहरात राहिलाय म्हणून त्याला पोहता येत नाही.
हे बघा, आणि आता तुम्हाला दाखवतो आमचं खेळण्याचं ग्राउंड. आम्ही अजून ते पूर्ण बनवलेलं नाही आहे, पण आमच्या 13 तारीखला ते मॅचेस आहेत. तर इथे आमचा हे आमचं एक ग्राउंड आहे, इथे आम्ही क्रिकेट मॅच खेळणार आहोत 13 तारीखला. आणि ह्या लेफ्ट साईडला आहे आमची कोंड. हवा जोरात सुटली आहे, ऊन आहे पण ऊन लागत नाही आहे, कारण थंड हवा असल्यामुळे एकदम वातावरण फ्रेश वाटतंय.
बस मेमरी भरशी.
ही उंच उंच झाडे आहेत, हिरवी हिरवीगार आंबे फणसाची.
कोण रे अगलो? Here is हमारी गारकोंड. खोल आहे हा इथं जवळपास थोडा.
थोडं सांग त्या माझ्या हाईट प्रमाणे सांग.
ना आता पाणी तर
तळे खजूर तुम्ही तळे नाचान गेला का रे?
खरे नाही
काय ढोरा गेली? ढोरा मा.
काही डर जाणतच ना.
तिसर उपयोग जात ना रे जास्त.
हो बापू सुरंग मारता.
तो मासो मासो बघ.
वा
कोण रे इथं?
बापू तो बापू.
काय गेलो सुद्धा बघ.
हा पिओ का नाही?
हे सर हाईट किती उंच पहिला सांग फक्त.
हाय खूप असा.
ए बाबू बापू हाईट टाक इथे सर.
बघ जरा. ना काय सांगतोय? हो.
हा साबण आताच भरते काय?
मराठीत मराठीत फर्स्ट.
बॅकमॅन
ते माहिती माझा कॅमेरा ना?
मार मारे एवढी.
नाही बाबा, जाम खोला खोला सर. ए थांब रे. हा
खोल नाही पाय लाग.
ए भिजाय भिजाय ते का?
पाय लागतो.
होय
होय तर
खरोखर.
घ्यावं लागतं बाय घ्या.
हा
नाही रे तिचं खोल असताला
ए बारे या या पकडून ठेव सर.
बराच.
ए पाय लागत ना.
नाना किती वर्षांनी लिहिलंय मा नाव?
नाही रे काल इल्लेलं.
काल लिहिलंय का? तरी वराच झाला का कालपेक्षा? आम्ही पहिल्यांदा येलो बा वर्षान.
मी काल
धावलो गपचूप बाहेर पडला तर बा बॉडी दिसात बिसात पोरी पट्टीत.
हा इथं असता इथं बरोबर ना?
माझे मैत्रिणी मोठे आहेत रे.
गुंड आहे खालचे.
येऊ काय बाहेर? येऊ काय?
भाई कसा वाटता खूप वर्षानं
मुन्या बघ दादा कोबरा काय वाटत
बुडलं इथं भाई.
म्हणजे मुन्या उडी मारा काय?
भैया येऊक नाही हा तू काढणार हो.
पकडू खाली जाऊ नाही जा खाली जाऊ काय सर?
उडी नको. ही दांडी आ मरे, दांडी तुका पाड.
हो ऐक
थंडा थंडा खूप थंडा काय पाणी. मासे जावतात का नाही खालती?
बारीक येतो थांबा.
बाकी खेटाव चालू.
हा हा
अय या की
येते मरे भैया येतो मा. यो बुडात बिडात मरे.
न बुडलं तर बघूया.
हा
पाणी म्हणजे गुंड्यावर ग्राउंड.
इसा पाय ना ना बाबू इसा पाणी बघितलं.
हा गावला आता काढून तुका.
या गुंड्यावर जा मरे, इकडे इकडे जा मरे या गुंड्यावर.
हा अरे तर मी फटका दिला खालती.
खायला बाकी तुका घेऊन जाय.
वरती गाव काय तुका?
नको.
माझ्या नाका तोंडात पाणी जातं.
आहे का धरलंय ना दाबून की काही एक धावतं नाही.
बाय घ्या.
म्हणून सांगतो गावी राहायचं, शहरात राहायचं. शहरात राहणारी माणसं ही बघा.
हा ए बा आबा खडे उतरलेस तुम्ही?
तर
आबा पेनाकडे
इसा उतरलं मध्ये
त्या सुकला बाबा आणि तडे
मारी आता उडी
पाणी थंड आहे रे.
मार ना मुन्ना उडी मार.
उडी नाही रे, पाय घसारतले बाई.
अरे म्हणा इथूनच गेला
हा हा तिथूनच तिथूनच जा.
ए ती काळी टोपी दिसत चष्मा हा कोणी हात लावू नको फक्त भाव.
बुडा जाईल माहिती लाखात पाणी.
पाय लागतात रावले सर.
या नको रे,
मी खाली उतरतो मी सर.
उतरणार रावलो आम्ही असं.
आधी काय ना कापीत जाऊ नको,
उतर.
ना असं उतर ना येत सर रे.
पाय लागलो तर तो येता म्हणता.
तो बाय
पाय नाही लागला
कापीत जाशीत रे. अरे अरे
बापरे, काय नाही येता प्रॉब्लेम
येता बोक
बघा फोन क्या
खायपर्यंत गुंड्यात. हा खालते बुड व्हिडिओ काढताय.
नो खाली नको काय बघ
एका धरून बोल मरे, चेहरा दिसत नाही बुडायचा, वरती येताला पिक्चर.
या बुडता मरे काय हा
बुरता पण तुका
जा खालती जा, खालती जा, खालती जा पाण्यात.
खाली कडे नको जमले नको नॉर्मल होतं काय
असं बुड ना. हा
काय दिसतं पूर्ण कॅमेरा क्लिअर.
समोर जा
गावठी करंडा.
करांडा
सगळे व्हिडिओ येतले.
माका कोण हा माझा पाठी पुढे ओळखा, ओळखा कोण हा.
कोण नाही. अरे सुरंग मारायला आलो एवढ्या उंचावरून. हा कॅमेरो जायत मरे पाण्यात.
पडतलो
धरणार वरती म्हणा सांगते धर.
मी हयतीच वरती येऊ कान पाटील मी काल आंब्याला चढून ह्या काढूक नाही पण
मिळाल्या नु भित्रे लवड्याचे. हा बघा एवढं उंच आहे. हा काय तुम्ही काय बारकेशे दिसत्या.
ए ह्याचा कॅमेरा घेऊन तू करी ती.
पडा रात्रीतलो तर बरं वाटता.
हा ताव हा पण गाव खालती गाव ताव हा ताव
ये ना ना
तुका हयती सर तर तुझी हवा डाळ झाली माका सांगते झाडा
प्लेन झाड अरे आणि झाड नाही.
खालती घेऊ देऊ काय
मारले की खालती की मरे मारू.
मार ना.
कॅप्चर कर, कॅप्चर कर.
थांब, झाड हलवून जाते.
काय ते भाई बुगत नाही. आमचं मेन सीन बघूक नाही ती. तर घेऊन
हो बाबाक पडतलं होतं. ये हे रावल्या रावल्या उडी नाही मार रहा.
खालती येतो ना, भारी वाटतं ना.
झाड नीट व्हायचं.
ते ना ते मान
हा नानेश, मार मार.
भागला.
हे बुरची धाई ये ये ये. वायस खदू धोरा येऊन गेले, नाही तर मस्त पाणी थंडगार येतो आता. हा
नाही खालतून ओढ होता.
हो.
त्यांना पण घेऊन खालती लागला की
ओढता पण लागणार.
हे आमचे गुरु आहे बघा, ज्यांनी आम्हाला बुडून बुडून शिकवलं.
गुरुवर्य
गुरुवर्य तात्यासाहेब.
काय रे नाना,
आशीर्वाद.
झाड हलता मध्ये बाहेर पावसात ऑटोमॅटिक. धरणात केतन आणि मी, अरे अक्षरशः झाड हलताना यो आणि तुम्ही उत्तम तर ह्याच्यावर झालं ते मी आणि केतन.
झाडा घालताना तो भेरो असता तो.
आम्ही काय, चला साबण लावून घ्या.
इश्क.
साबण ला चल.
साबण ला मी खालती आहे बनायला.
हा खालती आता जा, बघूया कसं दिसतंय बघूया.
सवय घालली असेल. सवय नाही, एक ते सवय मला इतक्याच माती लागते गावतली.
भेंगात जा, भेंगात जा, भेंगात जा.
खडं गावतो हे मातीच आहे खाली. कानात घालून हा.
उकल उकल.
थांब आता, जरा थांब. नाक बंद करते बघ, नाक बंद करते बघ. ना एकदम खालचं हात.